खेटून राहू.
इकडे तुम्ही निफाड तालुक्यातील आहे ना खेडले झुंगे या गावामध्ये मी उभा आहे आणि विषय आहे शेत रस्त्याचा. शेत रस्त्यामुळे ना खूप वर्षापासून आहे ना या शेतकऱ्यांना अडचण आहे. व्यवस्थित आहे ना अं, येणं जाणं असेल, शेतीचे काही कामं असतील, विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना जायचं असेल शाळेमध्ये, मेडिकल इमर्जन्सी असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये ना प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत. तरी पण आहे ना शासन प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करताय म्हणा की त्यांना कामच करायचं नाही असं म्हणा. अडथळे येत आहे, आपल्याकडं कायदा आहे, कायद्याचं राज्य आहे आपलं. अडथळे जरी आले तर कायदा सक्षम असल्यामुळे ते अडथळे दूर होऊ शकतात, पण शासकीय अधिकारी कर्मचारी यांची नाही इच्छाशक्ती पाहिजे हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी, पण ती नाही इच्छाशक्ती कुठंतरी दिसत नाही. शेतकऱ्यांमध्ये भांडणं होत राहता. जरी पण नकाशावरती जर रस्ता असला तरी पण एखाद दोन जर आड आले ते सुद्धा आपल्याला कंट्रोल करता येते नाही. हाणामाऱ्या होत्या, मारामाऱ्या होत्या, कोर्ट कचऱ्या होत्या आणि रस्ता आहे तसाच राहतो. आता रस्त्याचा विषय काय आहे, पावसाळ्यामध्ये जर तुम्ही याल ना, पावसाळ्यामध्ये अक्षरशः चालता पण येत नाही अशी परिस्थिती रस्त्यांची राहते. मी म्हणतो आपण एकविसाव्या शतकामध्ये जगतो, विज्ञान युगात जगतो. रस्ता, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सोयीसाठीच आपल्याला भांडावं लागतंय, आपल्याला ओरडावं लागतंय. मग कोणतं विज्ञान युग आहे आणि कोणतं एकविसावं शतक? आणि काय म्हणायचं आपण स्मार्ट झालो? कसलं स्मार्ट झालो? स्मार्ट गावं, स्मार्ट शहरं, स्मार्ट राज्य, स्मार्ट देश, फक्त आपण घोषणाच करायच्या का? अ फक्त बोलायचं का शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा आहे? आणि राजाची अवस्था पहा, राजाला यायला जायला रस्ता नाहीये. आता जनार्दनला मी विचारतो, जनार्दन, हा रस्त्याचा काय विषय आणि किती दिवसापासून तुमचे वाद आहे?
साधारणतः हा रस्ता गाव नकाशाप्रमाणे चाळीस ते पन्नास वर्षापासून बंद आहे.
हम्म.
आता पूर्वी लोकसंख्या कमी असल्यामुळं इकडून फक्त पावलट होती आणि कालांतराने हा ही पूर्णपणे बंदच झाली आणि ह्या रस्त्याचा पाठ पाठपुरावा कोणी केलाच नाही.
हम्म. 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 हम्म.
नंतर काय झालं, ह्या लोकांना जाण्यासाठी त्या जो मेन खेडला आणि रुई रोड आहे तो रोड होता, तो रोड इकडच्या काही लोकांच्या वादामुळे तो रोड बंद केला आणि तेच लोक आता या रस्त्याला पण विरोध करत आहे की जेणेकरून आपण जर हा रस्ता पूर्ण जर केला तर हा वाद जन्मोजन्मी संपुष्टात येईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि जे तुम्ही जे बोलले की मानसिकता पाहिजे ते अगदी बरोबर आहे.
हम्म.
आणि अधिकारी लोकांनी आपल्याला सहकार्य केलं नाही असं नाही, सहकार्य केलं. जसे आपले प्रांत साहेब आहेत, मंगरुळे साहेब, त्यांनी खूप सहकार्य केलं, तहसीलदार साहेबांनी सहकार्य केलं.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त एवढंच आहे की त्याचा जो आम्ही पाठपुरावा केला तर त्या पद्धतीने काम झालं नाही.
हम्म. हम्म.
कारण आता बाकीच्या गोष्टी असतील ते मी मान्य करतो, परंतु जेवढा पाठपुरावा आम्ही केला त्या पद्धतीने हे काम झालं नाही.
हम्म. हम्म.
आणि याच्यामध्ये मग काय झालं, कोर्टाने स्टे घेतला किंवा जे काही ॲडमंट लोक आहे, हा आडदंड लोक आहे किंवा ज्यांची विकृत मानसिकता आहे, अशा लोकांनी विरोध केला आणि विरोध करून ते काम पूर्णपणे बंद पडलं.
आड अर्धंड, हं. हम्म. हम्म.
आणि आता तुम्ही पाहता, तुम्ही एक इकडे चक्कर मारला, किती रस्त्याची वाईट दुरावस्था आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी एक I T engineer आहे, म- तसं पाहिलं तर मला इकडे काहीच करायची गरज नाही, परंतु ह्या लोकांचे हाल मला बघवत नाही.
हम्म. हम्म.
अक्षरशः पावसाळ्यामध्ये मुलं, म्हातारी माणसं पडतात हो रस्त्याने, पडतात.
हम्म.
आणि अं, एक दीपक म्हणून आहे, दीपक सुदाम पाटील, माझा चुलत भाऊच आहे, त्याच्या आजीचं जे काही अं, प्रेतयात्रा निघाली होती ती गाडी पलटी झाली होती.
हम्म.
हा व्हिडिओ मी साहेबांना पण पाठवलेला आहे.
हम्म.
एक अं, हे आमचे चुलते आहेत, यांचं यांचा एक ट्रॅक्टर तिथं पलटी झाला.
काही तर मुद्दाम पाणी सोडित सोडून डायरेक्ट.
एक छोटा हत्ती त्यांनी घरासाठी माल आणला होता, तो पलटी झाला, त्याचा पण मी व्हिडिओ साहेबांना पाठवलेला आहे.
हम्म.
तर माझा एक असंच प्रशासनाला विनंती आहे की जर तुम्ही हा रस्ता आम्हाला काढून दिला तर हा जन्मोजन्मीचा वाद संपुष्टात येऊन.
रस्त्यावर पाणी सोडू नये बुवा.